का- आता कशी काय येणार ती?
तिला म्हणा य य य य.
गप्प बसते का?
हा बघा, हा आमचा वाघ. हा घरात असून काय फायद्याचा नाही हा वाघ. हा एवढा लपतोय तिकडं जाऊन. आणि इथं आमच्या अ, कपाटावरती घूस नाही गेली, उंदीर नाही गेला, चिचुंद्री गेली. ती चिचुंद्री वर गेली कशी, मला हा प्रश्न पडलाय.
बॉक्स मधून गेली ती.
कुठल्या? हा, अरे अरे हा बरोबर. हे बघ, हा बॉक्स यांनी बाहेर ठेवलेला बरोबर. हा काल बड्डे होता ना माझा, तर इथे सजावट करायसाठी समीरनी काय केलं, हा बॉक्स आहे ना बाहेर ठेवला. त्या गार्डनमधली चिचुंद्री इथे ठेवलेला बरोबर.
काठी पाहिजे.
आणि ती खाली खरंच उतरलं, इकडे आली, मग काय करू?
अरे जाईल ती बाहेर, तीच घाण करती पूर्ण घर त्या बाहेर मध्ये त्या टपाच्या बाहेर.
हा माहितीये, तसंच करते ती.
मग काठी घे, बारीक काठी घे.
समीर एक काम कर ना तू. हे हा बघ, हा बघ, हा टायगर बघा, बघा टायगर किती भित्राच लपतोय कुठं. ये समीर, सुमित, हा मग एक काम कर ना, तुला सांगते, ती टायगरची चादर घे.
अगं तिकडे येते.
तागुली इकडे आहे ती चिचुंद्री. तागुडी इकडे ये, इकडे ये. ही बघ वरडते. हे, हे पडशील. अरे
बंद कर व्हिडिओ, व्हिडिओ बंद कर.
अरे पडशील, एवढा का घाबरतोय?
अगं मला तोंडावर आली तर.
तोंड थांब मी काढते, मी काढू.
हा जा.
अरे तुम्ही कशाला रे वाघ? हा एक वाघ तो बघ, एक तो वाघ भितरा वाघ हा बघा, हा टायगर चिचुंद्रीला घाबरतो.
किती बघ, ती बघ.
हे उतरायला लागली. हे थांब, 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 थांब. समीर घे ना, सुमित कपडा घे ना, असं टाक ना तिच्यावर. ती बघा, ती बघा, ही बघा, ही बघा चिचुंद्री. तागुडी, तागुडी चिचुंद्री, तागुडी चिचुंद्री. ही बघ, ती बघ, ती बघ, ती बघ. पकड पकड तिला लवकर. अरे टायगरची चादर घे, तिच्यात टाक अशी आणि तिच्यात गुंडाळून तिला बाहेर नेऊन फेकून दे.
अगं गुंडाळणार कशी वरती? गप्प बस जरा.
अरे कसा येडा पोरगा यार. शी. जर इथं पडली ना ती, तर ती कुठे गेली ना खाटे बिटे खाली, वेड खाली, तर भेटायची नाही लवकर, म्हणून सांगते. ए भगवान, हे इकडून आली, हे इकडून आली, हवा पकडतोय.
यांना चुंदरी हे करता येईना. पुढे दे इकडं काठी दे.
थांबा, टायगर पकडतोय. ओ टायगर पकडतोय, थांबा
पकडणार तो एवढं वरती पकडणार आहे का? काठी घे जरा, ते हे घे छोटी अशी.
थांबा.
जा रे शिमटी घे जा.
तागुली कुठं आली? ए ती म्हणजे इकडून आली. हो इकडून आली, इकडून आली.
हा येऊ दे इकडे, येऊ दे.
तागुडी तागुडी इकडे ये. अहो इकडे कोपऱ्यात.
आणि ती बघ ती घाबरली तो आता कचरा काढून घे डायरेक्ट.
हा
हा
ए तू तू इथंच थांब रे, ती इकडं आली ना.
तिला वरतून खाली उतरताच येईना येणार नाही.
हा बघा आता माझा पोरगाच पकडणार, माझ्या तागुडीच पकडणार आहे, माझ्या तागल्याच पकडणार. तागू तू पकड हा, तिथं फिल्डिंग लावून बस. हा माझा पोरगा आता मस्त चिचुंदरी पकडणार आहे. हा बाबू तिथंच थांब, जाऊ नको कुठं. अरे काय टायगर चिचुंदरी सोडलीस तू? अरे कसला शिकारी तू. चल आता गेली ती, कुठे गेला आता झाडांमध्ये. चल मच्छर चावतील तिथे या. ते येडा येडी असते ना दोघांनी पकडून.
पाय बघ आता घाण येते.
हा ना मातीचे पाय येतील आता. शी जाऊ दे, चल जाऊ दे बाबल्या या. यो म्हणजे गोपुळीची चुचुंदरी शाली पळून गेली, पळून गेली शाली पळून गेली. तुला मी सांगितलं ना पकड, मग तू येडा आहेस टायगर, जाऊ दे चल. तर अशा रीतीने आमचं मिशन सक्सेसफुल झालेलं आहे. मिशन चिचुंद्री.
त्या वर तू साफ कर सगळं जा.
हा करणार आहे, थांबा कपड्यांची घड्या करू द्या. मी इथं कपाट साफ करायला घेतलेला आणि मला इथं दिसलं, मी इथं बसलेली बरं का, अशी कपाट साफ करत होती. अचानक माझ्या लक्ष तिथं गेलं. मी सुमितशी बोलता बोलता म्हटलं ती तिकडं काय असं असं मान हलते, म्हणून मला वाटलं उंदीराचा पिल्लू आहे, म्हणून मी उठली, हे पंखा बंद केला आणि बघायला गेली. बघते तर चिचुंदरी, आणि ती या बॉक्समध्ये होती. रात्री काल समीर दादानी बाहेर ठेवलेला ना हा बॉक्स, त्याच्यामुळे त्यात घुसली. तर ठीक आहे चला चला आपलं काम पुन्हा चालू.
अरे गेला कुठं?
अरे कांटाने बसल्यात ना हे पागल, जरा गप्प बस. काय गरज आहे तुला बुकायची? हा
टायगर कशाला भुकतोय?
तो कचरेवाला, त्याला कचरा द्यायचा नाही, कचरा काय घरात ठेवायचा तसाच घाणीत सोडू नका अजिबात डुकराला.
हा, नॉनस्टॉप भुकतोय.
अरे आवाज येऊ कांटाने बसवतो नुसता, एवढा आवाज येतो घोड्याचा, डुकर. हा डुक्कर तोंडाचा, काही लाड करू नको, सोड त्याला, सोड, जाऊ दे तिकडं.
नोटा तोंड लपून बसलाय.
मस्त बसला तो.
असा एक द्यावा ना रट्टा लावून घाणेरड्याला. बोलू नको जायची, बोल नको,
हा.
नको बोलूस. कट्टी घे, कट्टी घे, कट्टी, हा कट्टी कट्टी कट्टी, हा बस.
कट्टी टायगर कट्टी. बोलू नको जा.
हा कचरा कचरा घेऊन गेला तो पोरगा त्या कचऱ्यावाल्याकडं.
बोलू नको.
त्याला भुकतोय रोज, त्या कचऱ्यावाल्याला भुकतोय रोज. तो कचऱ्यावाला येत नाही बिचारा, घाबरतोय या डुक्कराला, बघतोय बघ तोंड वर करून.
नाही, तो बोलला इथे ठेवायला असता तर मी आलो असतो. मी बोललो तुम्ही कसे आले असते.
हा मग आज कुठे गेलेला दाखव जरा, जो टिक्का बिक्का लावून आलाय.
हा, मी मंदिरात गेलेलो.
मंदिरात जाऊन आला, विठ्ठल मंदिरात तुमच्या तिकडच्याच.
नाही नाही, मम्मीला सोडायला गेलेलो ना खैराटीला तेव्हा.
मग हैराणीचं विठ्ठल मंदिर हो काय.
हा.
झोपला आता. जय जसं काय गरीब बाळ, गरीब बाळ नाही, पक्का हरामी बाळ आहे एक नंबरचा. हा बोलू नको, कट्टी घेतली ना, बोलायचं ना आता आमच्याशी.
झोपला.
चल बोलू नको अजिबात.
काहीच नाही.
साहेबराव जो येईल त्याला भुकत राहील, जो येईल त्याला भुकत राहील. तोंड दिलंय म्हणून किती भुकत बसायचं का?
कसला
काही लिमिट आहे का नाही तोंडाला? काय करतोय? आईस्क्रीम आहे माझ्याकडे, आईस्क्रीम तुला देणार नाही मी आता. बघ ठेवलाय मी आईस्क्रीम, मस्त लागतो मस्त. न्याम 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 करून खाणार आता मी. हम्म मस्त मस्त आईस्क्रीम माझ्याकडे.
शिप्पी घे तुझी तिकडं.
तुला पाहिजे? पाहिजे तुला आईस्क्रीम पाहिजे? या या, पाहिजे आईस्क्रीम पाहिजे? हा
<laughs>
त्यांना सांगतोय सोड,
ए, मी माझ्याकडे नको येऊ.
तुला सांगतोय सोड.
कट्टी आहे, कट्टी आहे,
कट्टी आहे, कट्टी आहे. हा काय नाही बट्टी बिट्टी, कट्टीच घे.
कट्टी आहे भाई, कट्टी आहे, कट्टी आहे, कट्टी आहे, बट्टी नाही भाई. कट्टी आहे बोललो ना. अरे कट्टी.
काय नाही कट्टी बिट्टीच आहे फक्त, बट्टी नाही आहे.
हा, कट्टीच आहे. ए.
यश तर पिल्लू आण आपल्याला, तिथं पिल्ल झालीत ना ते आपल्याला न्यायला सोडून देऊ तिकडं मच्छी मार्केटला जाऊन.
हा
हा पप्पाला काय सांगशील, पप्पाला काय सांगशील?
हा, आता मारत नाही.
हा सोडा, सोडू नका हो अजिबात त्याला, हात चोळू पण नका. सोडा सोडा, चोळू नका त्याला, सोडू नका. जा जा, मारू मारू पप्पाला, धर रे. हा माझा पप्पा आहे ना, माझे पप्पा आहेत ना.
मला मारशील पायावर. मारली.
मारू.
टायगर टायगर हिला मार, हिला मार सारखी. चाव हिला, चाव चाव.
लय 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 नाटकं करतात, सारखे सोडतात त्याला, त्याला सारखे सोडतात सोडतात.
चाव चाव तिला, चाव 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 तिला.
काय चावल तो मला? तुम्हाला चावणार, मला चावणार. हा ये इकडे बघ दादा.
अगं
काय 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 पप्पाला काय
अरे अगं पायाला नख लागतात मला, मला नख लागतात.
डोकं फोडणार, डोकं फोडणार, मारणार म्हणजे मारणार, सगळ्यांना मारणार. पप्पाला मारणार, समीर दादाला मारणार.
अगं लागल डोळ्याला. टायगर पकड पकड, टायगर पकड तिला.
काय हो तुला पण मारील असं देल फटका. लय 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 पाय पडत त्याचे, पाय दाबतात, पाय दाबतात.
अगं दात पडतील, दात पडतील.
सोड सोड सोड, पाय दाबाल दाबाल पाय त्याचे
हे टायगर बघ बघ हिच्याकडे बघ.
पाय दाबतात, नाही दाबतात, लय सारखे सारखे पाय दाबतात. हे पाय मारा यांच्या पायावर मारा.
पकड पकड तिला, तिला पकड पकड तिला.
त्यांना काय हे करतो, त्यांना काय वाचवतो, काय वाचवतो, काय वाचवतो त्यांना? हा हा हे पोटावर पण मारी, मारू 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 मारू.
हा टायगर.
उठ इथून, चल उठ उठ, चल निघ तिकडं, निघ निघ. चला चल तुझ्या पप्पावाला
अगं दात पडतील.
पप्पावाला जा.
लाटण्या घेऊन गेला.
दे इकडे, इकडे दे दे दे.
घुरतोय.
ए तोंड बघ, बघ तोंड बघा, बघा ऐसान फरामोश याला बोलतात या डुकराला.
हा.
हा देगडा लय दात पडतील. चावतोस माझ्या, उरकतोस माझ्या, उलटा फिरतोस. हा तोंड बाजून ठेवीन तोंड सगळा. मम्माला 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 काठीने मारलेलं लय राग येतो, लय मार. देऊ देऊ पप्पाचा लाडका, जा त्या बापाकडे. दे
ये रे चल. अगं पैसे तिथं.
दे इकडे आमचे पैसे. हा मोठा पप्पाचा लाडका, पाय लागतात ना त्याची सेवा करतात म्हणून बैमान कुत्रा. येऊ नको आमच्या बरोबर परत, तुला नेणार पण नाही आता मी, गावाला पण नेणार नाही गाडीतून. बघ माझ्या गाडीतून.
पप्पाचा ना तू, माझा नाही ना? नाही ना माझा, नाही माझा ना. जा जा तू पप्पाकडेच राहा आता, माझ्याकडे येऊ नको, जा.
टायगर सिरियस झाला.
तो म्हणतोय आता मी काय करू, आता मी मला खायला नाही देणार, आता देणारच ना मी याला खायला, काहीच खायला देणार नाही. कोण याला खायला देतोय बघू रे आता पप्पा किती देतोय. तो असं सगळं मॅश करून जेवण याला, या बोडक्या म्हाताऱ्याला, याला चावायला त्रास होतो म्हणून याला अख्खं जेवण मॅश करून द्यावं लागतं. दात आहे तेवढी मोठी मोठी डुकरासारखी, एवढा मोठा घोडा आणि हा जेवण चावत नाही, नुसता गिळायची कामं करतो.
हा टायगर.
हा घोड्यासारखा घोडा झालाय नुसता. आणि येतो लगेच बैमान होतो, बैमान लगेच पलटी, सापावानी पलटी मारतो अशी लगेच जागेवर. मग काय हो हो. चल.